हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीर घड्याळाकडे बघत म्हणाला, मी आता ऑफिसला जाणार आहे, कारण आज एक क्लायंट भेटायला येणार आहे, त्यांच्यासोबत मला काही चर्चा करायची आहे. असं सांगून कबीर कपाटाजवळ जाऊन कपडे काढू लागला. तेवढ्यात असिस्टंट शांतपणे खोली बाहेर गेला. दरम्यान इशिता कपडे बदलण्यासाठी आपल्या खोलीकडे जात होती, तेव्हा तिने पाहिलं की घरात कुणीच नाही. सकाळचे आठ वाजून गेले होते, तरीही घर रिकामं दिसत होतं. हे पाहून तिला थोडं विचित्र वाटलं. कपडे बदलून ती खाली आली तेव्हा तिला नोकर नाश्त्याची टेबल व लावताना दिसला. सर्वांच्या प्लेट्स लावताना पाहून ती त्याच्याकडे गेली व हळूच विचारलं, सगळे कुठे आहेत? अजून खाली का आले नाहीत? नोकर हसत म्हणाला, मॅडम, मयंक सर काल रात्री पार्टीला गेले होते, त्यामुळे अजून घरी आलेले नाहीत. अनया मॅडम अजून आपल्या खोलीत झोपल्या आहेत. जानकी मॅडम मंदिरात गेल्या आहेत, तर जान्हवी मॅडम कुणासोबत मीटिंगमध्ये आहेत. नोकराचं उत्तर ऐकून इशिता थोडा वेळ शांत राहिली. लगेचच तिला आठवलं की तिला बागेत जायचं आहे. ती ताबडतोब गार्डनमध्ये गेली. तिथे तिने पाहिलं की कबीरचे वडील म्हणजेच मोहन खन्ना आधीपासूनच बसून झाडांची पानं कापत होते. इशिता पटकन त्यांच्या हातातून कात्री घेत म्हणाली, हे काय करत आहात अंकल? तुम्ही राहू द्या ना. तुम्हीच म्हणाला होता की हे माझं काम आहे, मग मीच करेन. तुम्ही जाऊन आराम करा. तिचं बोलणं ऐकून मोहन खन्ना स्मित हास्य करत म्हणाले, तुला यायला उशीर झाला म्हणून मला वाटलं तू पळून गेलीस, म्हणूनच मी पुन्हा स्वतःच काम करू सुरू केलं, कारण मला माझ्या बागेचं बागेवर खूप प्रेम आहे, हे तर तुला माहीतच आहे. आता तू आलीच आहेस तर मी बघतो तू हे काम कसं करतेस ते. मोहन खन्नाचं बोलणं ऐकून इशिताला थोडं अवघडल्यासारखं वाटलं, पण तिने धैर्य करून बागेची साफसफाई सुरू केली. काटेरी झुडपं कापताना तिच्या हातांना सतत दुखापत होत होती, पण ती काही न बोलता शांतपणे काम करत राहिली. दीड तास झाला तेव्हा मोहन खन्नाच्या नजरेत आलं की इशिताच्या हातातून रक्ताची थेंब गळत आहेत. त्यांनी तिला लगेच थांबवत म्हटलं, पुरे झालं आता, राहू दे. त्यांच्याकडे पाहत इशिता म्हणाली, पण अजून पूर्ण गार्डन स्वच्छ झालेलं नाही. तुम्ही थकलात तर खोलीत जाऊन आराम करा, मी पूर्ण साफ करून घेईन. त्यानंतर तिचं उत्तर ऐकून मोहन खन्ना थोडं कठोरपणे म्हणाले, या घराचा मालक मी आहे आणि माझं ऐकायचं आहे. मी सांगतोय ना, आता सोडून दे, उरलेलं नोकर करेल. तू आधी स्वतःला नीट कर, तुझे कपडे सगळे मातीने माखले आहेत. हे ऐकून इशिता मान डोलावत शांतपणे आत निघून गेली. तिला जाताना पाहून मोहन खन्ना एक दीर्घ श्वास घेत म्हणाले, ही मुलगी फारच समजूतदार वाटते. एवढं जखमी झाली तरी एक शब्दही उच्चारला नाही. इथे दुसरा कोणी असता तर कदाचित माझ्यावर ओरडला असता. पण फक्त एवढ्यावरून मी तिला जज करू शकत नाही. मला अजूनही हे समजून घ्यायचं आहे की अशी कोणती खासियत आहे तिच्यात ज्यामुळे घरातले सगळे तिच्यावर एवढं प्रेम करतात. शेवटी ती माझ्या मुलाची पत्नी आहे, मी सहजासहजी तिला स्वीकारणार नाही. असं मनात विचार करून मोहन खन्ना घरात गेले. दरम्यान इशिता आपल्या खोलीत परत येऊन कपडे स्वच्छ करत होती तेव्हा तिला अनयाची आठवण आली. ती ताबडतोब बाहेर येऊन अनयाच्या खोलीत गेली. अनया अजूनही गाढ झोपलेली होती. नाश्त्याची वेळ संपत आली होती. इशिता तिच्या जवळ जाऊन तिला उठवू लागली तेव्हा अनया अंग ताणत डोळे उघडून हसत म्हणाली, गुड मॉर्निंग डार्लिंग. सकाळी सकाळी तुला पाहून छान वाटलं. पण तू इथे एवढ्या सकाळी काय करतेस? भाऊ आलेत का? अनयाने इशिताला विचारलं. तिचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, नाश्त्याची वेळ झाली आहे आणि तू अजूनही सकाळ म्हणतेस? लवकर तयार हो, तुला नाश्ता करायचा नाही का? इशिताचं बोलणं ऐकून अनयाचे डोळे पूर्णपणे उघडले. तिने लगेचच फोनमध्ये वेळ पाहिला. ते पाहून घाबरत ती म्हणाली, आपण एवढे उशीर कसं केला? आपल्याला तर कॉलेजलाही जायचं आहे ना? अनया बोलताच इशिता तिला डोक्यावर हलक्या हाताने स्पर्श करून म्हणते, अगं बेवकूफ, आज आपण कॉलेजला कसे जाऊ? आज कॉलेज बंद आहे. तसंच उद्याही कॉलेज बंद राहणार आहे. इशिताच्या म्हणण्यावरून अनया हसून उत्तर देते, अरे बापरे, मी तर विसरूनच गेले. ठीक आहे, तुम्ही थांबा, मी लगेच तयार होऊन येते.
हे म्हणताच अनया पटकन पलंगावरून उतरते आणि वॉशरूमकडे निघून जाते. तर दुसरीकडे इशिता तिथेच बसून अनयाच्या येण्याची वाट बघू लागते. त्याचवेळी दुसरीकडे कबीर आपल्या केबिनमध्ये बसून क्लायंट येण्याची वाट पाहत होता आणि लॅपटॉपवर कामही चालू होतं. तिच्या सहकारीने फाईल घेऊन येत कबीरला देताना म्हणालं, सर, ही फाईल पूर्ण तयार आहे. क्लायंट येण्यास अजून वेळ आहे. पाहायचं असेल तर एकदा आपण बघू शकता. सहकारीची भाषा ऐकून कबीरने त्याला फाईल खाली ठेवण्याचा संकेत दिला आणि स्वतः टेबलावरून दोन फाईल उचलून म्हणाला, या फाईल्स विभाग क्रमांक सोळा आणि विभाग क्रमांक चारकडे देऊन सांगा. या कामाचे सर्व तपशील दोन दिवसात पूर्ण होणं गरजेचं आहे. कबीरच्या या सूचनेवर सहकारीने फाईल घेतली. त्याचवेळी त्याला काही आठवले आणि तो तात्काळ कबीरकडे बघत म्हणाला, सर, एक महत्त्वाची गोष्ट मी सांगायला विसरलो. तुमचे वडील आज घरात आले आहेत आणि येताच ते मॅडमला त्रास देऊ लागले. सहकाऱ्याचं हे बोलणं ऐकून कबीरचं लक्ष एका क्षणी त्याच्याकडे गेलं. तो गंभीर चेहऱ्याने थोडा रागाने विचारण्यास लागला, तुमचा म्हणायचा अर्थ काय? ते का आले आणि तळाशी ते माझी? म्हणजे इशिताशी काय हरकत का व्यक्त करतात? त्यांनी काय केलं असं? सहकाऱ्याने फोन काढून सीसीटीव्हीचे फुटेज दाखवत उत्तर दिले, आज मी सीसीटीव्ही तपासलं आणि पाहिलं की मोहन सर मॅडमला बागेतील साफसफाई करण्यास सांगत आहेत आणि म्हणत होते की ती या घराची नोकर आहे. कबीरने फोन घेतला आणि फुटेज खूप गांभीर्याने पाहिलं. सगळे फुटेज पाहून तो हात घट्ट करून म्हणाला, म्हणजे ते इशिताला चाचणी घेऊ इच्छित आहेत. ती माझ्याकडे कितपत योग्य आहे हे बघू इच्छित आहेत. आपल्या नात्याला धक्का लागू देण्याचा उद्देश. आणि ही मुलगी इतकी वेधलेली आहे का? माझ्या काकांनी हे काम करण्यास सांगितलं आहे. तिच्या तोंडात कोंडी आहे का? ती थेट म्हणू शकत नाही का की ती घराची नोकर नाही? खरंच जर ती माझ्याजवळ असती तर मी तिला शांत बसू देणार नाही. मी आधीच सांगितलं होतं, घरात कुणीही असला तरी तिला कोणतंही काम करायला देणं बंद करायला हवं. पण तिने माझी गोष्ट न ऐकून स्वतःच्या मनाने वागली. कबीरचं हे बोलणं ऐकून सहकारी हसला आणि म्हणाला, पण सर, इतका राग का? मॅडमची स्वतःची आयुष्य आहे. ती हवी तेव्हा तेच करू शकते. तिचं आयुष्य तुम्ही नियंत्रित करू शकत नाही. मोहन सर फक्त हे बघू इच्छित आहेत की मॅडम तुमच्यासाठी योग्य आहेत की नाही. माझ्या मते मॅडम नक्कीच तुमच्यासाठी योग्य आहेत आणि तुम्हालाच ते मान्य असले पाहिजे. ह्यामुळेच तुमचे वडील मॅडमला कमी लेखण्याचा विचार करतात आणि चाचणी घ्यायचा विचार करतायत. कबीरने डोळे सडसड करून उत्तर दिले. तुम्हाला वाटत नाही तुम्ही काही जास्त बोलत आहात? मी फक्त अशी इच्छा करतो की माझ्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये. इशिताची माझ्याशी नोंद झालेली आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी तिला पत्नी म्हणून बघत आहे. ती अजूनही माझ्या बहिणीची मैत्रीण आहे. मला फक्त इतकं पाहिजे की माझे घरचे तिला त्रास देऊ नयेत. आत्तापर्यंत तर सर्व काही शांत होतं, पण माझ्या वडिलांनी अचानक हस्तक्षेप करून खूप मोठी चूक केली आहे. तर मित्रांनो, इथून पुढची स्टोरी प्लीज तुम्ही वाचा आणि ऐका. अक्षरशः एवढी मोठी रेकॉर्डिंग करून तोंड गळून येतं आणि त्यामुळे प्लीज समजून घ्या आणि इथून पुढची पूर्ण स्टोरी तुम्ही वाचा. खूप इंटरेस्टिंग आहे. हळूहळू इशिता आणि कबीर एकमेकांच्या प्रेमात पडत चाललेले आहेत, तर नक्की पहा. इथून पुढे मी व्हॉइस दिलेला नाही आहे, तरीसुद्धा स्टोरी स्किप करू नका, कारण स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, नक्की वाचा.